या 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 या. Okay, thank you. चला थोडस पलीकडे सरका. या मागे या, मागे या थोडस, या पाठीमागे या थोडं. बस दादा, एक छान पैकी अभंग लाव. कुणी गोंधळ करू नका. सर्वांना हळदी कुंकाचा वाण जाग्यावर मिळेल, त्यामुळे कुणीही गोंधळ गडबड करायची नाही. आपलं गाव, आपली माणसं, आपला आनंद. ओके, रेडी? ओंकार दादा लाव छानपैकी अभंग.
शांताबाई की चलने की आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है, हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसके पायल तो ऐसे बजते हैं कि जैसे छम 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 छम.
चला.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चकरा तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चकरा चकरा नखरा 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 चकरा.
गोल गोल हा गोल.
शांताबाई, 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 अगं शांताबाई. तेरा ये जलवा माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला भुलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा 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 कालवा हलवा. शांताबाई, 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 अगं शांताबाई. अटक मटक चवळी चटक लटक मटक, वाऱ्यानं उडती केस झटक लटक मटक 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 लटक मटक. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
शाबास. गोल फिरायचं हा.
खटापट हिचा नटापटा आहो पटापटा, कसा झटापटा जीव लटापटा आहो लटापटा, हिचा नटापटा बघ पटापटा, कसा नटापटा कसा लटापटा कसा नटापटा कसा लटापटा कसा नटापटा. शांताबाई, शांताबाई.
अयो, माझे गुडघे दुखायला लागले.
तुम्हाला सांगतो, माऊलीसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे या तिघी चौघीसाठी. तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या सुनबाई आल्यात का? आल्यात आल्यात आल्यात. आता तुम्हाला खरी गंमत सांगतो, या सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे, जोरदार टाळी. आपल्याला हळदी कुंकाचा वाण सगळ्यांना जाग्यावर मिळेल, जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी आपल्या दिवे गराडे जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार जगदाळे दिव्या गंगाराम आणि गराडे पंचायत समिती गण भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार कटके ललिता दिलीप या दोनही मान्यवरांचं आगमन खास आपल्या या हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त सोमुर्डी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेला रमेश पडळकर प्रस्तुत सेलिब्रिटी अँकर Sushant Ghatsavlikar प्रस्तुत खेळ पैठणीचा सुशांत भाऊजीचा होम मिनिस्टर आपण पाहिलात. आणि झाला का आवाज शांत? Thank you. या सगळ्या आजीसाठी जरा जोरदार टाळी.